राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. मेटल इंडस्ट्री महाराष्ट्रातून गुजरातला जाण्याच्या तयारीत. आगामी काळात जिल्ह्याला पाणी टंचाईमुक्त बनविणे हेच आपले ध्येय, नवीन जिल्हाधिकारी काकानी. जिल्हा बँकेचा अध्यक्ष कोण? उत्सुकता शिगेला. जलयुक्त शिवार अभियान प्रभावीपणे राबवावे, जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई गुंडले. अनुदानित वसतिगृह कर्मचारी संघटनेचे वीस मे रोजी दुसरे राज्यस्तरीय अधिवेशन. आता बातमीपत्र विस्ताराने. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस मेक इन महाराष्ट्रासाठी जर्मनी आणि चीनचे उंबरठे झिजवत असताना संपूर्ण मेटल इंडस्ट्री मात्र महाराष्ट्राला रामराम ठोकण्याच्या तयारीत आहे. मुंबई मेटल असोसिएशनच्या आजच्या सर्वसाधारण सभेत एकमताने हा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला आहे. विशेष म्हणजे महाराष्ट्राला गुड बाय करून ही इंडस्ट्री थेट गुजरातला जाणार आहे. अदानी ग्रुप अहमदाबाद जिल्ह्यातील अडालज गावाजवळ एक मोठं इंडस्ट्रियल पार्क उभं करणार आहे. तिथे चार हजार सदस्यांपैकी दोन हजार सदस्यांनी चक्क नोंदणीही केली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शेकडो कोटीच्या उद्योगासह पंचवीस ते तीस हजार जण बेरोजगार होण्याची भीती व्यक्त केली जात आहे. आज घडीला सर्वत्र पाणी टंचाईची समस्या निर्माण झाली आहे. पाणी पातळी खोलवर गेली आहे. नांदेड जिल्ह्यातही दोनशेहून अधिक टँकर आज घडीला सुरू आहेत. ही बाब निश्चितच भूषणावह नाही. परिणामी जलयुक्त शिवार अभियान या उपक्रमाच्या माध्यमातून आगामी काळात जिल्ह्याला पाणी टंचाई मुक्त जिल्हा अशी ओळख निर्माण करून देण्याला आपला प्राधान्यक्रम असेल, असे मत नूतन जिल्हाधिकारी सुरेश काकानी यांनी पत्रकारांशी बोलताना व्यक्त केली आहे. तीन वर्षाचा कार्यकाळ पूर्ण झाल्यामुळे जिल्हाधिकारी धीरज कुमार यांची भंडारा येथे बदली झाली आहे. रिक्त झालेल्या या जागेवर आजवर सोलापूर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून जबाबदारी सांभाळलेले सुरेश काकाणी यांची नांदेडचे जिल्हाधिकारी म्हणून बदली झाली आहे. शनिवारी सकाळी नूतन जिल्हाधिकारी काकाणी यांनी जिल्हाधिकारी पदाची सूत्रे स्वीकारली. त्यानंतर सर्व विभाग प्रमुखांची बैठक घेण्यात आली. या बैठकीनंतर जिल्हाधिकारी काकाणी यांनी निवडक पत्रकारांशी संवाद साधला. ते म्हणाले, भूगर्भातील पाणी पातळी वाढविण्यासाठी राज्यभरात जलयुक्त शिवार अभियान राबविले जात आहे. या अभियानांतर्गत जिल्हा परिषद, लघु पाटबंधारे विभाग व कृषी विभागाचे सहकार्य घेऊन जिल्ह्यात अधिकाधिक कामे करून घेण्यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत.
पाणी टंचाईचे संकट असताना देखील पाण्याचा अमर्याद वापर केला जातो. हा प्रकार थांबविण्यासाठी जल साक्षरता केली जाईल. M R E G S अंतर्गत झालेल्या खासगी विहिरीचे पुनर्भरण केले जाईल. जिल्हाधिकारी पदाची सूत्रे स्वीकारल्यानंतर पहिले दोन दिवस आपण विविध विभागांचा आढावाच घेणार आहोत. जनतेच्या दैनंदिन समस्या सोडविण्यासाठी त्यांना कमीत कमी श्रम पडावेत यासाठी उपाययोजना राबविण्यासोबतच अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचे आजवर दुर्लक्षित राहिलेले विषय देखील मार्गी लावण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. माहिती आणि तंत्रज्ञान व सोशल मीडियाच्या माध्यमातून प्रशासनातील गतिमानता व पारदर्शकता वाढीसाठी आपण विशेष लक्ष देऊ, असेही नूतन जिल्हाधिकारी सुरेश काकाणी यांनी पत्रकारांजवळ स्पष्ट केले आहे. जिल्हा बँकेचे अध्यक्ष कोण होणार याची उत्सुकता शिगेला पोहोचली आहे. एकीकडे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी यांना निर्विवाद बहुमत मिळालेले असताना अशोकरावांनी मागच्या बाराने खेळी करण्याचा प्रयत्न केला. शरद पवारांना भेटून राष्ट्रवादी बरोबर घरोबा करण्याचा प्रकार करून पाहिला, परंतु आज तरी त्याला यश आलेले दिसून येत नाही. जिल्हा बँकेमध्ये अशोकराव विरोधकांचा प्रताप घडणार व प्रतापराव अध्यक्ष होणार, खतगावकर राज्य बँकेवर जाणार, तर अडीच वर्षानंतर बापूसाहेब अध्यक्ष होणार असे चित्र समोर येऊ लागले आहे. याची धास्ती अशोकरावांनी घेतली आहे. जिल्ह्यातल्या सर्वात मोठ्या सहकारी संस्था म्हणून ज्यांच्याकडे पाहिले जाते त्या सहकारी कारखानदारी पूर्णतः अशोकराव चव्हाणांच्या हातात आहे, परंतु त्याची आर्थिक माडी आता विरोधकांच्या हातात गेली आहे. यामुळे आता हे निळ्या भोपळ्याचे मापे नवीन काय काय रंग दाखवते हे पाहणे अतिशय उत्सुकतेचे झाले आहे. तर दुसरीकडे टाकळीकरांना कारखान्यावर बँक प्रतिनिधी म्हणून संचालकपद देण्याचे नक्की झाल्याचे ऐकिवात झाले आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र.
अवीट गोडीचा अस्सल देवगडचा शंभर टक्के नैसर्गिकरित्या पिकवलेला आणि कार्बाइड फ्री हापूस आंबा नांदेडमध्ये दाखल.
यासाठी आजच संपर्क करा आणि आपली ऑर्डर बुक करा. त्याचसोबत फ्री होम डिलिव्हरी उपलब्ध.
मिळण्याचे ठिकाण Flower and Flowers, shop number G two, centre point, Shivajinagar, Nanded. दूरध्वनी क्रमांक झिरो चोवीस बासष्ट चोवीस छप्पन छप्पन, चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठ्याहत्तर चोपन्न छप्पन, त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
आंब्याची ही जाहिरात आपल्या मोबाईलमध्ये दाखवा आणि आकर्षक डिस्काउंट मिळवा. तसेच ज्या दिवशीची जाहिरात त्याच दिवशी डिस्काउंट मिळेल.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि एकशे नव्वद देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क त्र्याहत्तर पन्नास बासष्ट छप्पन छप्पन.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. टंचाईग्रस्त गावातील पाणी स्रोतांचे बळकटीकरण करण्यासाठी जलयुक्त शिवार अभियान प्रभावीपणे राबवावे असे आवाहन जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा मंगलाताई गुंडले यांनी केले आहे. जिल्हा परिषदेत आज जलसंधारण व स्वच्छता समिती तसेच स्थायी समितीची बैठक मंगलाताई गुंडले यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. उपाध्यक्ष दिलीप धोंडगे, आरोग्य व शिक्षण सभापती संजय बेळगे, प्रभारी मुख्य कार्यकारी अधिकारी जी डी राठोड, जिल्हा परिषद सदस्या वर्षाताई भोसीकर, गणेश राठोड, ठक्करवाड, वत्सलाताई पुयड यांच्यासह जिल्हा परिषदेचे खाते प्रमुख यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. ग्रामीण भागातील टंचाईग्रस्त गावांना पाण्याच्या सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी जलयुक्त शिवार अभियान राबविण्यात येत असून नांदेड जिल्ह्यात दोनशे एकसष्ट गावांमध्ये कामे चालू आहेत. ही कामे त्वरित निकाली काढावीत तसेच टंचाईग्रस्त गावांना पूरक योजनेतून गावांना पाणी पुरवठा करणे, आवश्यकता असणाऱ्या गावांना टँकरची सुविधा उपलब्ध करून देणे अशा सूचना जिल्हा परिषदेच्या अध्यक्षा मंगलाताई गुंडले यांनी दिल्या आहेत. मागास क्षेत्र अनुदान निधी ही केंद्र शासनाची योजना बंद होणार असून चालू असणारी कामे येत्या एकतीस मे पर्यंत पूर्ण करावीत. जी कामे प्रस्तावित आहेत परंतु अद्याप कामे सुरू नाहीत अशी कामे रद्द करण्यात यावीत. या योजनेअंतर्गत ग्रामीण भागात जलशुद्धीकरण यंत्र बसविण्याचे प्रस्तावित असून त्यांची कामे लवकरात लवकर पूर्ण कराव्यात अशा सूचना जिल्हा परिषद सदस्य ठक्करवाड यांनी केल्या. ग्रामसेवक रातोळीकर हे मनमानी पद्धतीचे कारभार करत असल्यामुळे त्यांच्यावर कडक कारवाई करण्याचे निर्देश सभापती संजय बेळगे यांनी दिले आहेत. अनुदानित वसतिगृह संघटनेचे दुसरे भव्य राज्यव्यापी अधिवेशन वीस मे रोजी मुंबईच्या यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये मंत्रालयासमोर आयोजित करण्यात आले आहे. या अधिवेशनाला अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार, भाजपचे प्रदेशाध्यक्ष रावसाहेब दानवे, भाजपचे प्रवक्ते माधव भंडारी यांच्या उपस्थितीमध्ये आणि सामाजिक न्यायमंत्री राजकुमार बडोले यांच्या अध्यक्षतेखाली व राज्यमंत्री दिलीप कांबळे इत्यादींच्या उपस्थितीत होणार आहे. नांदेड जिल्ह्यातील वसतिगृहाच्या अधीक्षक, स्वयंपाकी, मदतनीस व चौकीदार यांनी या अधिवेशनास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे. तसेच नांदेड जिल्ह्यातील दोनशे पाच मुलामुलींच्या अनुदानित वसतिगृहातील कर्मचाऱ्यांच्या वेतनश्रेणीचा प्रश्न सोडविण्यासाठी मोठ्या संख्येने उपस्थित राहून संघटनेची ताकद दाखवावी असे आवाहन मार्गदर्शक तथा कार्याध्यक्ष सतीश गोटमकले, जिल्हाध्यक्ष सिंदेवाड गंगाधर, उपाध्यक्ष साहेबराव गुंडेवार, कार्याध्यक्ष सुरेश जाधव, कोषाध्यक्ष राजेश तुपकरी यांनी एका प्रसिद्धी पत्रकाद्वारे केले आहे. राज्य सहकारी बँक गैरव्यवहाराप्रकरणी अजित पवारांची होणार चौकशी. एकविसवे शतक आशियाई देशांचे पंतप्रधान मोदी. नैऋत्य मोसमी वारे शनिवारी अंदमान बेटावर दाखल. बीएसयूपीला दोन वर्षे मुदतवाढ, उर्वरित घरकुलांची कामे मार्च दोन हजार सतरा पर्यंत करता येणार.
आजचा सुविचार, कुछ अलग करना है तो जरा भीड़ से हटकर चलो, भीड़ साहस तो देती है लेकिन पहचान छीन लेती है. परेश कासलीवाल, नमस्कार लाईव्ह वाचक. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. मेटल इंडस्ट्री महाराष्ट्रातून गुजरातला जाण्याच्या तयारीत. आगामी काळात जिल्ह्याला पाणी टंचाईमुक्त बनविणे हेच आपले ध्येय, नवीन जिल्हाधिकारी काकानी. जिल्हा बँकेचा अध्यक्ष कोण? उत्सुकता शिगेला. जलयुक्त शिवार अभियान प्रभावीपणे राबवावे, जिल्हा परिषद अध्यक्षा मंगलाताई गुंडले. अनुदानित वसतिगृह कर्मचारी संघटनेचे वीस मे रोजी दुसरे राज्यस्तरीय अधिवेशन. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह बातमी.